ताई, आपण स्वतःहून एकदा हा प्रश्न विचारा.
त्याने इथे नका करू म्हणा.
आपण इथे आहे.
काय प्रश्न आहे?
पूर्णपटानयनी मार्कंड चोरी प्रगटे करणे आधी आहे ना, तर त्याच्यामधला पूर्णपटानयनी मार्कंड चोरी प्रगटे,
काय काय
ते ते हे देणार आहे ते राहुल
म्हणजे आता तुम्ही समजून घेतला असेल, तुम्ही बोला ना.
राहुल राहुल
दोष पटानयनी म्हणजे काय?
काय काय
पूर्णपटानयनी
पूर्ण
शब्दाचा अर्थ विचारताय का?
हा पूर्णपटानयनी मार्कंड चोरी प्रगटे करणे लीळा आहे ना, आधी आहे ती, तर त्याच्यामधला पूर्णपटानयनी याचा अर्थ काय?
राहुल कुठे आहे?
पुन पटा नैनी ते मलाही बघावं लागेल शब्दाचा अर्थ काय आहे.
हे प्रश्न लोकांना हे बा हो, हे सर्वांना ऐकू गेला पाहिजे त्याचा प्रश्न.
हां, ते त्यांनी शब्द विचारलाय, त्या लीळेतला तत्व विचारा, आचार विचारा, हेतू विचारा.
ते तुला ऐकू घेऊ जाऊन का फायदा? राहुल इकडे
आणि तुम्हाला अजून एक आयडिया सांगतो, लीळा चरित्र तुमच्याकडे आहे, एखादा शब्द जर आडला तर पाठीमागे शब्दार्थ असतात, बरोबर की नाही? तो शब्दार्थ बघून घ्या. सूत्र असतात, ते सूत्राचा अर्थ आपल्याला बघून घेता येईल, किंवा दृष्टांत आहे कोणत्या लीळेतला आहे, हेतू काय आहे हे आपल्याला बघून घेता येईल.
शब्दकोश.
काहीतरी सांगण्यात काही अर्थ नाही आहे, तो शब्द बघावा लागेल.
हा,
हां, बोला बोला.
नाही, आता तुम्ही सांगितलं की जे आंधळे असले, अपंग असले, बहिरे असले त्यांना ज्ञानाचा अधिकार नाही.
काल होते का ताई तुम्ही सत्संगाला? हां, मग बसा खाली.
तर
हां, तर काय?
त्यांना ज्ञानाचा अधिकार नाही आहे, देव हे करायचा अधिकार नाही.
हां,
पण माझे भास सासरे होते, ते आंधळे होते, चुलत सासरे, तर ते सतत स्मरण करत असत. हां, आणि ते शेवटी स्मरण करता करताच गेले. मग त्यांना त्याचा काही उपयोग होणार नाही काय?
बर, बसा बसा. बघा, ताईंचा असा प्रश्न आहे की वेडे, पिसे, आंधळे, मुके, बैरे यांना धर्माचा अधिकार नाही देवाने सांगितले. कोणत्या अनुषंगाने सांगितलं? आयुक्त देह. कारण आपल्या देहामध्ये काय आहे? एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष नऊ देवत्याच्या पिंड असतात, एक्क्याऐंशी कोटी सव्वा लक्ष दहा देवतेचे मळ, देवतेचे अधिष्ठान, हे सर्व आहे. आणि जर ते नसेल तर मग ज्ञान आणि प्रेमाला अधिकार नाही. ज्ञान आणि प्रेम परमेश्वर देऊ शकत नाही, या आयुक्त देह या अनुषंगाने म्हटलं. परंतु त्याच्या पुढे जाऊन औदार्य जर नसेल त्या देहामध्ये, कुशलता नसेल, बौद्धिकता नसेल, तर ते बी आयुक्त देहच म्हटलं जातं. आता देवानी सांगितलेला जो शब्दाचा अर्थ कालच आपण त्यावरती चिंतन केलं. आंधळा म्हणजे डोळे नसणे म्हणजे आंधळा नव्हे, डोळे असून न पाहणारा तो आंधळा.
हे लक्षात घ्या. आता मला नांदेडमध्ये बी असा प्रश्न विचारला होता एका व्यक्तीनं आणि ते माझ्यासमोरच बसलेले होते, पायनी पॅरालिसिस झालेला असल्यामुळं. म्हटलं तसं काही नाही आहे, संस्कार लागत असतो, योग्यता प्राप्त होत असते, देणारा देव आहे, घेणारा जीव आहे, त्याच्या हेतू, त्याचा भाव, त्याची अर्थता, तळमळ बघून परमेश्वर देत असतात. आता मध्येच बाहेरचे काही लोक यूट्यूबच्या माध्यमातून जोडले गेलेले आहे का जे आम्ही इकडचेच आहे, दुबईतच राहतात पण तिकडे शिफ्ट झाले. माझे आता एक एक मिनिटाचे व्हिडिओ तुम्ही बरेच ऐकत असतात. आता एक चार पाच दिवसापूर्वीच एक व्हिडिओ आयुक्त देहाच्या संदर्भात आलेला आहे, कर्मभूमी आणि कर्मभूमीच्या बाहेरची भोगभूमी, इथला जीव आणि तिथला जीव यातला फरक. लगेच प्रश्न आला, मग आम्ही तर बाहेर राहतो, आम्हाला काहीच होणार नाही का? सर्व तिथं होतं तिथं होतं. आणि हे होत असताना देणारा परमेश्वर आहे. परमेश्वर काय म्हणतात का या ब्रह्मांडात नाव नाम घेतलं आणि देवाचा अवतार कार्य दुसऱ्या ब्रह्मांडात असलं तरी वेद होतो, तेव्हा हे तर एकाच ब्रह्मांडातले आणि फक्त दुसऱ्या देशातले, त्याच्यावर संस्कार लागतात, त्या संस्कारावरतीच परमेश्वराचा धर्म प्राप्त होत असतो. आणि अशा अनेक लीळा आहे. बघा, एकांकीच्या लीळा जर बघितल्या तर देव एका लग्नाच्या घरी गेले, लग्न घरी लग्न चालू आहे आणि देव म्हणतात सिद्ध रे सिद्ध, म्हणले आम्हाला कोणीच ओळखत नाही. ते म्हणतात आम्ही ओळखतो ना, पण म्हणत नाही देवाला की या बसा. म्हटले मग ओळखता तर म्हणा या बसा, आम्हाला बोलवा, तरी कोणीच काही बोलत नाही. म्हणले सिद्ध रे सिद्ध आम्हाला ओळखतच नाही, आम्हाला बघतच नाही. म्हणले मग आम्ही ओळखलं ना, आम्ही बघितलं ना. म्हणले मग आम्हाला बोलवा, तरी कोणी बोलवत नाही. मग नवरीचे वडील ते येतात, या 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 म्हणे, देवा देवा या या बसा बसा. मग देवाला त्यांनी विनंती केली, बसायला टाकलं, उपाराला विनंती केली. हा संस्कार आहे. हजारो लोक आहे, कोणीच देवाला बोलवलं नाही, पण त्या एका व्यक्तीनेच बोलवलं. याचा अर्थ काय, तो संस्कार आपल्याला विधीवरती नेत असतो आणि विधीने विधीच पुरत नेऊन परमेश्वरापर्यंत नेत असतो. तो संस्कार चिटकतो, संस्कार लागतो. आपल्याला पूर्वकर्माचे संस्कार आहे म्हणून आपण करतोय, परंतु संस्कारच पलीकडं जाऊन आपल्याला परमेश्वराचा धर्म तत्व सिद्धांत जाणून आचाराकडे जायचं आहे. संस्कार तर आहे म्हणून इथपर्यंत आलेलो आहे आपण, त्याच्यामुळे संस्कार लागतात असं काही नाही. आणि कालचाच विषय त्या ताईंनी विचारलं की जो प्रसव आहे तो नीच गतीचा असतो. मार्कंडाचा प्रसव खोट्या बोलण्याचा होता, आज खोटे बोलले, उद्या बोलले, तिथं बोलले, देवापर्यंत गेले, चोरी तिथपर्यंत गेली. परंतु ऊर्ध्वगतीचा परमेश्वराची भक्ती आहे, परमेश्वराचं सन्निधान आहे, परमेश्वराच्या ठिकाणी उपहार करणं आहे, हे जे आहे हे भजनात घडत असतं. रांगोळीचा पुरुष, कटकटीयवानचा पुरुष, प्रयत्नवादी पुरुष, ओल्या गुणाचा पुरुष, ज्ञानाप्रेमाच्या अधिकाराचा पुरुष हे भजनात घडत असतं. भजन आपण करू शकत नाही. मला वाटलं म्हणून मी क्रिया केली, मला वाटलं म्हणून मी पंगत दिली. देवाला वाटलं नंतर देव स्वीकारत असतात. तुमच्या करण्याला अर्थ नाही आहे, देवाच्या स्वीकारण्याला अर्थ आहे. आणि देव कधी स्वीकारतील? तुमच्या मनामध्ये तळमळ असेल, अर्थता असेल, भाव असेल, तशी प्रार्थना असेल, आचाराच्या बाजूने तुम्ही त्या पद्धतीने झुकलेले असेल, परमेश्वर प्रसन्न केलेला असेल तर परमेश्वर स्वीकारतात. मग कुठं, कधी, केव्हा, कसं, कोणाकडून हे तुम्हाला माहीत नाही. आणि देवाने स्वीकारल्यानंतर मग तुमच्यामध्ये बदल होत असतो. बदल हा क्रियेच्या स्वीकारावरती अवलंबून असतो. मी बघतो पन्नास वर्षे, वीस वर्षे, चाळीस वर्षे उपदेश घेतला, बदल काहीच नाही. क्रिया करताय, स्थानं करताय, धार्मिकता करताय, बदल काहीच नाही. क्रियेचा स्वीकार नाही म्हणून बदल नाही. क्रियेचा स्वीकार व्हावा यासाठी तळमळ लागते, आर्तता लागते, प्रार्थना लागते आणि ती परमेश्वरापर्यंत नेत असते. म्हणून परमेश्वरापर्यंत जाण्याचं जे साधन आहे संस्कार आहे, परंतु आचार करण्याचं जे आहे तो मात्र प्रयत्न आहे. तो प्रयत्न असा असेल तर स्वीकारात पडतो. मग तुम्ही म्हणाल आम्ही जोडलेलंच नाही बाबा, आमच्या ठिकाणी भजनच घडलेलं नाही, पण प्रयत्न हा तुम्हाला तिथपर्यंत घेऊन जातो. आर्तता, प्रार्थना ही तुम्हाला घेऊन जात असतो. चतुर्विध दुःख हे तुम्हाला तिथं घेऊन जात असतो. आपण आजपर्यंत अनंत जन्म गेले, अनंत सृष्ट्या गेल्या, अनंत नरक उपभोगले, का केले? फक्त हा प्रयत्नाने. प्रयत्न केल्यावरती मात करायची असते आणि त्या मात करून मग पुढे सरकायचं असतं. प्रयत्न नाही केला तर देवाचं साह्य नाही. देवाचं साह्य जर झालं तर परमेश्वर प्राप्ती सोपी, अवघड नाही आहे. मग प्रयत्न करी दैवाचे साह्य सांगितलं. मग प्रयत्न परमेश्वराच्या प्राप्तीचा, आलेल्या संकटावर मात करण्याचा आपली असली पाहिजे. त्यासाठी लागते आर्तता. त्याच्यामुळं असं काही समजू नका, शब्दाशा अर्थ घेऊ नका. हेतू काय देवाचा? आणि आचार्यांनी विचारलं, देवानी त्यांना उत्तर पण दिलेलं आहे. अरे डोळे असून जसं तुम्हाला सारं दिसतंय, पण तुम्ही म्हणता दोष लागेल, काहीच पाहायचं नाही. काय करायचं? ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडलं, काय करायचं? का धर्म तुम्हाला तुमचा वाटत नाही. तुम्हाला जेव्हा धर्म तुमचा वाटेल तेव्हा तुम्ही बोलाल पावडे साहेबांसारखे, यांना धर्म आपला वाटतोय, हे साधक आपले वाटतंय, तुम्ही आपले वाटताय म्हणून कडक आहे, म्हणून बोलणं आहे, म्हणून नियत साफ आहे, म्हणून सांगणं आहे. हे लक्षात घ्या. प्रेम करणारा बोलत असतो, आपलेपणाने बोलत असतो. आपल्या पोराला आपण बोलतो, चिडतो, वागवतो. परक्याचं काय आपल्याला काय आपल्याला तो काही करो, दारू पिऊ नाही तर सिगरेट पिऊ, आपण विचार करतो की नाही? धर्म जर तुमचा आहे तर तुम्ही बोलले पाहिजे, सांगितलं पाहिजे, हिताच्या अनुषंगाने, शुद्ध भावनेच्या अनुषंगाने. त्याच्यात काही दोष नाही आहे. परंतु दोष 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 घेऊन हाताची घडी तोंडावर पडतो. तुमचे तोंड एवढे बंद करून टाकले का तुम्ही बोलायला सुद्धा घाबरतात. दोष पाहू नये, दोष दाखवू नये, दोष असं नाही, तसं नाही, तसं नाही. आणि जर दोष पोटात घातले तर म्हटले काय, परमेश्वर आपल्या पोटी येतो. हा कर्मराटीचा सिद्धांत आहे. आपल्या पोटी परमेश्वराला आणून करायचं काय? तुम्ही त्याच्या पलीकडे गेले.
तुम्ही त्याच्या पलीकडे गेले. बघा, ज्या ज्या परमेश्वराने अवतार घेतला, ज्या ज्या मातेच्या उदरी, त्या मातेला बोध होता का? ती म्हणत होती का हा परमेश्वर आहे? होता का? तुम्ही तर म्हणताय परमेश्वर आहे. परमेश्वर कोण आहे काय तुम्हाला माहिती, त्याला माहित, तिला माहित नव्हतं. तिला आता त्या भजनात पुढं प्राप्त होणार आहे. तुम्ही त्याच्या पलीकडे गेलेले. आता देव तुमच्या पोटी आणायचा नाहीये. देव पोटी आणायचा म्हणजे परत जन्म, परत लग्न, परत संसार आणि परत मग तेच करायचं का तुम्हाला? त्यातून जर निघायचं असेल तर पोटी आणायच्या भानगड करू नका, परमेश्वर प्राप्तीची विचार करा. आलं लक्षात? दंडवत हो.
का?